मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे मनासारखं. एक नवरा बायको असतात, पती पत्नी असतात आणि त्या बायकोनं घरामध्ये एक सुंदर असं छोटंसं मांजर पाळलेलं असतं. त्या मांजरासाठी ती मस्तपैकी दूध असेल, दुधामध्ये पोळी कुस्करून असेल, त्याला खाऊ घालायची. तेही इकडून तिकडं सारखं घुटमळत राहायचं. परंतु त्या मांजराचा तिच्या नवऱ्याला खूप राग यायचा. नेहमी इकडं तिकडं त्याचं तोंड घालणं ते त्याला आवडत नव्हतं. एके दिवशी सहज असं नवरा जेवायला बसला आणि ते मांजर आलं ना, आणि मांजरानं त्याच्या ताटामध्ये तोंड घातलं. तोंड घातल्यानंतर याचा संताप झाला आणि यानं जो ज्या पाटावरती बसलेला होता ना तो पाट घेतला आणि त्या मांजराच्या पाटकाडात फिरकावून मारला. ते मांजर जागेवर असं निश्चित पडलं. पण काही वेळ गेल्यानंतर पुन्हा उठलं आणि उठल्यानंतर माणसाच्या आवाजामध्ये ते बोलू लागलं. कुणाला? त्या नवऱ्याला. की म्हणाला, सॉरी यार, ती माझी सवयच आहे, त्या सवयीप्रमाणे मी तुझ्या ताटामध्ये तोंड घातलं, पण इथून पुढे असं कधीही होणार नाही, मला माफ कर. आणि मग त्या दिवसापासून मांजरानं त्याच्यात कधी ताटामध्ये तोंड घातलं नाही. मग हळूहळू त्या नवऱ्याची आणि त्या मांजराची थोडी गट्टी व्हायला लागली. इतकी गट्टी झाली की नवरा ऑफिसवरून आला की त्याचे सॉक्स बाजूला नेऊन ठेव, तो ऑफिसला चालला की त्याचा चष्मा आणून दे, दारातला पेपर त्या नवऱ्याला आणून दे. चांगली गट्टी जमली त्यांची. त्यानं त्याचं नाव मन्या ठेवलं. मन्याची यांची चांगली गट्टी जमली. कोणाची? त्या नवऱ्याची. एक दिवशी असं सकाळी मग ते नवरोबा गॅलरीमध्ये असे पेपर वाचत बसले होते आणि मन्या आपल्या इकडे तिकडे खेळत होता. खेळता खेळता सहज त्या मण्याचं लक्ष खाली गल्लीमध्ये गेलं आणि गल्लीमध्ये म्युन्सिपाल्टीची भटके कुत्रे आणि मांजरं पकडून नेणारी गाडी तिला दिसली. कुणाला? त्या मन्याला, म्हणजे त्या मांजराला. आणि जशी गाडी दिसली तसं मन्या सनाट खाली आला आणि त्या गाडीत जाऊन बसला. मन्या खाली जातो हे पाहिल्यानंतर ते नवरोबा पण उठले ना, त्या मण्याच्या मागे गेले. पाहतायत तर आतमध्ये हा मन्या त्या कुत्र्या मांजरामध्ये त्या खुर्चीवर जाऊन बसलेला. मालक म्हणले, अरे मन्या, असं का करतोय? अरे ही गाडी तुझ्यासाठी नाही, ही भटक्या कुत्र्यांसाठी आहे, ज्यांना कोणी नाही अशा कुत्र्यांसाठी मांजरांसाठी गाडी आहे. तू का चालला याच्यामध्ये? अरे आमचा तुझ्यावर एवढा जीव आहे म्हणे, प्लीज जाऊ नको ना रे. त्यावर मन्या थोडा हसला आणि म्हणाला, तुमचा माझ्यावरती जीव खूप आहे, बरोबर आहे म्हणला, पण आठवतंय का म्हणला, एकच वेळ मी तुमच्या ताटामध्ये मी माझ्या सवयीप्रमाणे मी तोंड घातलं होतं, त्यावेळेस तर पार मला तुम्ही जीव मारायला उठला होता आणि त्यानंतर मी ती माझी सवय बंद केली, तुमच्या मनासारखं वागू लागलो, त्यावेळेस मी तुमचा मित्र झालो काय? असं म्हटल्यानंतर तो म्हणला ठीक आहे, हा माणसाचा स्वभावच आहे, पण नाही आता मला नाही राहायचं इथं, मी आता चाललो. लेखक थोडस खजील झाले, परत आले. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे प्रत्येकाला वाटतो की दुसऱ्यानं समोरच्यानं आपल्या मनासारखं वागावं. आपण कधी त्याच्या मनाचा, त्याच्या सवयीचा कधी विचार करतो का? प्रत्येक जण प्रत्येक वेळी आपल्या मनासारखंच वागेल असं नाही. दुसऱ्याच्या मनाचा, सवयीचा पण आपण आदर केला पाहिजे, कधी कधी रिस्पेक्ट केला पाहिजे किंवा ते सहन केलं पाहिजे, तरच काय होईल, आपली मैत्री टिकेल. अरे असं म्हणतात, जर तुम्हाला मैत्री चिरकाल टिकवायची असेल ना, तर आपल्या मित्रांचे जे दोष असतात, ज्या काही बॅड हॅबिट असतील, तर त्यांचे दोष लपवण्यासाठी आपण आपल्या हृदयामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये एक स्पेशल असा कप्पा करायचा त्यासाठी. आणि त्याचे जे दोष आहेत ते आपण जर त्या कप्प्यामध्ये लपवले ना, तरच आपली मैत्री काय होईल, टिकेल. आणि आपण असं प्रत्येकामध्ये जर दोष शोधत बसलो तर आपल्या मित्रांची संख्या ही शून्यावर येईल. कितीवर येईल? शून्यावर येईल. म्हणून मैत्री जर टिकवायची असेल, दुसऱ्यांना आपल्या मनासारखं वागलं पाहिजे, हा हट्टास आपण सोडला पाहिजे. खूप खूप धन्यवाद.